रामकृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलवर आपलं स्वागत आहे. सुंदर असा अभंग आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला, नामदेव हट्ट धरुणी बसला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला, नामदेव हट्ट धरुणी बसला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला. मंदिरी आज तुझ्यासाठी आलो मी भोजन घेऊनी, मंदिरी आज तुझ्यासाठी आलो मी भोजन घेऊनी, ताट माझ घरी न्यायचे ते आता तू घ्यावे खाओनी, ताट माझे घरी न्यायचे ते आता तू घ्यावे खाओनी, येण्या मज उशीर हा झाला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला, भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला, नामदेव हट्ट धरुणी बसला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला. दामाजी पिता माझा कामासी बाजारी गेला, दामाजी पिता माझा कामासी बाजारी गेला, तुला हे भोजन द्यावे ते विठ्ठला योगासाला, तुला हे भोजन द्यावे ते विठ्ठला योगासाला, बसावे आता भोजनाला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा, बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा.
बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरुणी बसला, नैवेद्य खा देवा. बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा. बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा. बोले विठ्ठलाला. जेवला नाही तरी देवा, घरी मी जाऊ रे कैसा. जेवला नाही तर देवा, घरी मी जाऊ रे कैसा. अंत या लहान भक्ताचा नको रे पाहू भगवंता. अंत या लहान भक्ताचा नको रे पाहू भगवंता. जाणूनी घ्यावे पामराला, नैवेद्य खा देवा. बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा. बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरुणी बसला, नैवेद्य खा देवा. बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा. बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा. बोले विठ्ठलाला. भक्ती पाहुणी नाम्याची प्रसन्न पांडुरंग झाला. भक्ती पाहुणी नाम्याची प्रसन्न पांडुरंग झाला. घडावा चमत्कार ऐसा, नैवेद्य नाम्याचा ग्रहण केला. घडावा चमत्कार ऐसा, नैवेद्य नाम्याचा ग्रहण केला. भेट दिली या भक्ताला, नैवेद्य खा देवा. बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा. बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा. बोले विठ्ठलाला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. भक्त तो मंदिरात गेला, विठूला नमस्कार केला. नामदेव हट्ट धरुणी बसला, नैवेद्य खा देवा. बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा. बोले विठ्ठलाला, नैवेद्य खा देवा. बोले विठ्ठलाला.